कुपवाड शहरासाठी सुरू असलेल्या ड्रेनेज योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. 263 कोटी रुपयांची योजना कुपवाड शहर आणि विस्तारित भागासाठी मंजूर होऊन कामाला सुरुवात झाली. मात्र अनेक ठिकाणी अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. भाजीव विटा वापरण्याऐवजी मशीनवर तयार केलेला विटा वापरला जात आहे. ड्रेनेजचा ठेका कोणाला द्यायचा यावरून बरीच चर्चा रंगली. त्यात कुणाचे उखळ पांढरे झाले. शेवटी स्थायी समितीची सभा कुपवाड येथील सभागृहात झाली. चर्चा न करताच मंजूर झाली. तिथंच संशय कल्लोळ झाला आहे. त्यामुळे माजी नगरसेवक, तत्कालीन सभापती गप्प आहेत. कुणीही याबाबत वाच्यता करत नाहीत. आता तर नुसता वडाप काम सुरू आहे. मनपा प्रशासनाचेही दुर्लक्ष झाले आहे. परिणामी कामच निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. बडेपीर दर्ग्याजवळ ठेकेदाराने स्प्रेस विटा तयार करण्याचा छोटेखानी कारखाना उभारला आहे. ज्या विटा कमकुवत आहेत तशा विटा वापरून ड्रेनेजचे चेंबर करण्यात येत आहे. कंपनीची जबाबदार संचालक कोण आहेत हेच समजत नाही. गुजरातच्या कंपनीला ठेका देऊन उघड पांढरे करून घेणाऱ्या तत्कालीन पदाधिकारी तोंडावर बोट ठेवून गप्प आहेत. यासंबंधी तीव्र प्रतिक्रिया कुपवाडकर नागरिकांनी सी न्यूजशी बोलताना दिल्या आहेत.
थोडंसं बाजारपेठेवरती मंदीचं सावट असल्यामुळे ग्राहकाची थोडी वानवा जाणवते. पण चायना मेड जे मिळत होतं ते टोटली आता हद्दपार झालेलं आहे आणि भारतीय बनावटीच्या ज्या लाईटच्या माळा, जे सजावटीचे वस्तू ज्या आहेत त्या अगदी टिकाऊ असतात, त्यामुळे गिरायकांचा ओढा चांगला आहे.